समर्थ, मला सांग की आपण देवाची पूजा का करतो? तू करतो का देवाची पूजा? ठीक आहे, सांग बरं उभा राहा बरं एकदा जागेवर. करतो का देवाची पूजा तू? बर, मग तू देवाला काय मागतो प्रार्थनेमध्ये? कशामुळे पूजा करतो देवाची तू नेमकी?
सर, चांगला अभ्यास यायला पाहिजे.
अलीकडे ये थोडा. देवाला का कशासाठी पूजा करतो तू? चांगला अभ्यास येण्यासाठी. आणखी?
सर, बुद्धी यासाठी.
हां, खूप चांगलं उत्तर देणं की आपल्याला सुबुद्धी येण्यासाठी, चांगली बुद्धी येण्यासाठी हा देवाला प्रार्थना करतो आहे की नाही? की आपली बुद्धी काय राहावी? स्थिर राहावी, शांत राहावी, आपल्याला समजलेलं सगळं कळावं, बरोबर की नाही? हे कळण्यासाठी, हे होण्यासाठी तो काय करतो? देवाला प्रार्थना करतो. Very good. बरं, तू कधी कधी प्रार्थना करत असतो? देवाची पूजा कधी करतो तू?
सर, रोज जातो मंदिरात.
दररोज मंदिरात जातो? गावाच्या बिंदाबन बाबाच्या मंदिरात जातो का तू?
महादेवाच्या.
हां, शेतातल्या तुमच्या मंदिरात आहे का नाही? शेतात तुमच्या मंदिर आहे ना? मग कोणत्या मंदिरात, कुठे आहे मंदिर नेमकं महादेवाचं?
सर, पांडी.
पांढरी तिकडे गावात का?
हो.
बरं बरं बरं, ठीक. एकटा जातो का आजोबासोबत जातो तू?
सर, मित्रासोबत.
मित्रांसोबत जातो. बरं, पोरं पोरं, बरं ठीक आहे. चाल पुढचा, चाल रे इकडे. Very good. सांग रे प्रथमेश, तू देवाची पूजा करतो का?
हो.
बरं, का बरं करतो देवाची पूजा? काय मागतो तू देवाला नेमकं?
चांगली बुद्धी यायला पाहिजे,
चांगली बुद्धी यायला पाहिजे. आणखी?
चांगलं वाचन यायला पाहिजे.
चांगलं वाचन यायला पाहिजे. आणखी? आणखी? आणखी?
मला लवकर मोठं होऊ दे.
मला लवकर मोठं होऊ दे, मला आजारी पडू देऊ नकोस. आपण असं देवाला मागतो म्हणून देवाची पूजा करतो. चाल रे कृष्णा. हां कृष्णा, मला सांग, तू का बरं देवाची पूजा करतो? का बरं देवाची पूजा करतो तू?
मला चांगलं शिक्षण मिळू दे.
मला चांगलं शिक्षण मिळू दे. आणखी?
आणखी माझी उंची वाढू दे.
शाबास, व्हेरी गुड. बा, किती वेगळं उत्तर दिलं त्यानं की तो देवाला काय मागतो की देवा लवकर माझी उंची वाढू दे. पण मला सांगा, देव काही सगळं देत असते का आपल्याला? आता तुला उंची वाढायसाठी काय करावं लागेल? तुला लटकावं लागेल, आहे का नाही? बरोबर की नाही? लटकावं लागेल, रनिंग करावं लागेल, दूध प्यावं लागेल, बरोबर की नाही?
नाही, हॉर्लिक्स.
व्यायाम करा, हां, हॉर्लिक्स प्यायला पाहिजे. Very good. आणि देवाला काय म्हणायचं? मला असं करण्याची चांगली बुद्धी येऊ दे, आहे का नाही? मग तुझी उंची वाढेल की नाही? म्हणजे देव आशीर्वाद तर देतो आपल्याला, पण आपल्याला देवाच्या प्रार्थनेसोबत आपल्याला सुद्धा काम मात्र आपल्यालाच करावं लागते.
आन्सर टानिक.
तुम्ही काय म्हणता देवाला की देवा मला पास होऊ दे, तर देव काही आपोआप पास करेल का? मग आपण देवाला काय म्हणत, देवा मला अभ्यास करायची बुद्धी येऊ दे, आहे का नाही? बरोबर की नाही? आणि मग आपण खूप अभ्यास केला की मग आपल्याला आपण पास होऊ चांगल्या मार्काने, बरोबर? हां, तर तू देवाला नेहमी प्रार्थना करत जा की माझी उंची वाढू दे, माझी बुद्धी वाढू दे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिलं तू. आता आपण ही कविता पाहणार आहोत, देवा तुझे किती सुंदर आभाळ, बरोबर की नाही? की देवा तुझा आभाळ किती सुंदर आहे. म्हणून या कवितेच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्ही का बरं देवाची प्रार्थना करता? प्रार्थनेमध्ये तुम्ही देवाला काय मागता, सांग बरं.
मले चांगला अभ्यास करू दे, हुशार होऊ दे.
वा वा वा, तो म्हणतो मला चांगला अभ्यास करू दे, मला हुशार होऊ दे. व्हेरी गुड. बरं कुणाल, तू देवाला काय म्हणतो, काय मागतो देवाला प्रार्थनामध्ये?
मला चांगलं शिक्षण होऊ दे आणि अभ्यास करू दे.
मला चांगलं शिक्षण मिळू दे आणि चांगला अभ्यास करू दे. चाल रे तू सांग बरं, तू का बरं देवाची प्रार्थना करतो? सांग बरं, देवाची पूजा का करतो तू, सांग.
मला अभ्यास यासाठी.
तुला चांगला अभ्यास यायसाठी, आणखी
बॉडी यासाठी.
चांगली शक्ती यायसाठी, बरोबर का नाही अंगामध्ये? बरोबर, व्हेरी गुड. चला बसा. झाले का नाही सगळेजण? तर मग तुम्ही या ठिकाणी सर्वांनी देवाची आपण भक्ती का करतो, पूजा का करतो या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आपण या ठिकाणी आता आपली नवी कविता पाहणार आहोत, देवा तुझे.